आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत की चातुर्मासाची. चातुर्मास कधीपासून चालू होतो आणि कधी संपतो, आणि विशेष म्हणजे चातुर्मास म्हणजे नक्की काय, या चातुर्मासामध्ये काय करावं आणि काय नाही करावं हे सुद्धा पाहणार आहोत. की काही शुभ गोष्टी आहेत त्या करू नयेत चातुर्मासामध्ये, त्या सुद्धा पाहणार आहोत. तर प्रथम आपण पाहणार आहोत की चातुर्मास म्हणजे नक्की काय. तर चातुर्मास म्हणजे आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत, म्हणजे हे चार महिने ज्यांना अखंड विश्वाचा मालक म्हटलं जातं, ज्यांच्याकडं अखंड या विश्वाची संरक्षणाची जिम्मेदारी आणि पालन पोषणाची जिम्मेदारी ती म्हणजे भगवान विष्णुदेवांच्याकडे आहे. आणि या चार महिन्याचा काळ भगवान विष्णुदेव आषाढी एकादशीपासून कार्तिकी एकादशीपर्यंत भगवान विष्णू योग निद्रेमध्ये असतात आणि या काळाला चातुर्मास म्हटलं जातं. आणि या चातुर्मासाची रहस्यमय माहिती नक्की ऐका आपण, कारण ही माहिती ऐकल्यानंतर जीवन जगण्यासाठी उपयुक्त माहिती आहे. आपल्या हिंदू धर्माच्या चालीरीतीप्रमाणे आपण कसं जीवन जगावं, आपल्या जीवनातल्या अनेक अडचणी दूर होणार आहेत या चातुर्मासाची माहिती ऐकल्यानंतर. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. तर मित्रांनो, यावेळेस सहा जुलै दोन हजार पंचवीस वार रविवार येतोय आणि या दिवसापासून चातुर्मासाला सुरुवात होते. आषाढ शुक्ल एकादशी ते कार्तिक शुक्ल एकादशी या चार महिन्याच्या कालावधीला आपण चातुर्मास असं म्हणतो. आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी सुद्धा म्हणतो आपण. आणि याच काळामध्ये श्रीहरी भगवान विष्णुदेव क्षीरसागरामध्ये योग निद्रेसाठी जातात आणि या काळामध्ये या पृथ्वीचा सांभाळ करण्याची जबाबदारी, या पृथ्वीचं संरक्षण करण्याची जबाबदारी भगवान शिवशंकराच्या परिवारावर असते असंही म्हटलं जातं. या चातुर्मासामध्ये जे चार महिने असतात की पहिला महिना श्रावण, दुसरा भाद्रपद, तिसरा अश्विन आणि चौथा कार्तिक. आता ही चार महिन्याची जिम्मेदारी जी आहे, जी चार महिने भगवान शिवशंकर या पृथ्वीचा कारभार सांभाळतात, त्यांचं कुटुंब सांभाळतात. तर कशा प्रकारे पहा, श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकर या पृथ्वीचा कारभार सांभाळतात, जी समर्पित आहे श्रावण महिना पूर्ण. भाद्रपद महिन्यामध्ये श्री गणेश म्हणजे गणपती बाप्पा यांच्याकडे हा महिना आहे. आणि अश्विन जो महिना आहे तो माता पार्वती यांना समर्पित आहे. आणि याच्यानंतर कार्तिक महिना चौथा भगवान कार्तिकेय यांना समर्पित आहे. म्हणजे ह्या चार महिन्याचा कारभार अशा पद्धतीनं भगवान शिवशंकराचं कुटुंब सांभाळतं. आणि देवशयन एकादशी म्हणजेच आषाढी एकादशी, चातुर्मासाची सुरुवात. ते देव उठणे म्हणजेच कार्तिकी एकादशी. आणि त्यावेळेला हा चातुर्मास संपतो. आणि या चातुर्मासाच्या काळामध्ये सेवा, व्रत वैकल्य, उपासना, दान धर्म याला अतिशय महत्व आहे. याचं उत्तर व्हिडिओच्या शेवटी मी देणार आहे आपल्याला. का करावं दान धर्म, सेवा का करावी, ही फलप्राप्ती कशी पूर्ण होते. तर काही लोक बघा चातुर्मास पाळतात आणि मनामध्ये संकल्प करतात. या चातुर्मासामध्ये असा संकल्प करतात की काही लोक बघा बेडवर झोपत नाहीत, कॉटवर झोपत नाहीत, जमिनीवर झोपतात चार महिने. काही लोक अशी बी आहेत की या चातुर्मासामध्ये फक्त एकच वेळ जेवण करतात. काही लोक अशी बी आहेत बघा हा चातुर्मास पाळताना मांस, मच्छी, मटण म्हणजे असं खातच नाहीत बघा चार महिने, सात्विक भोजन करतात. हा सुद्धा संकल्प त्यांचा आहे चार महिने. हे चार महिने इतके महत्वाचे आहेत चातुर्मासामध्ये की महादेवांची सेवा आपण करावी चार महिने. महादेवांची सेवा केली ना तर अक्षय फलप्राप्ती होते या चार महिन्यामध्ये. काही लोक अशी आहेत की बघा एक लाख फुलं अर्पण करतात, त्याला लाखोळी व्रत म्हणतात. काही लोक अशी आहेत की एक लाख बेलाची पानं भगवान शिवशंकराला अर्पण करतात. काही काही लोक हा चातुर्मास पाळताना एक लाख तुळशीपत्र हे घरात असणारे आपले जे बाळकृष्ण आहेत देव्हाऱ्यामध्ये त्यांना बघा अर्पण करतात. आणि याच्यामुळे आपल्याला संतान प्राप्ती होते. ज्याला संतान नाही ना त्यांना हे काम करावा ना हा संकल्प करावा. आषाढी एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत हा संकल्प तुमचा पूर्ण होणार आहे, निश्चितच पूर्ण होणार. काही लोक असा बी संकल्प करतात, काही महिला आहेत की एका महिला दररोज घरी बोलावतात आणि हळद कुंकू तिला लावतात. आता असं होतं की तीच महिला आपल्याला दररोज कुठून मिळणार, म्हणून वेगवेगळ्या महिला जरी आपण बोलावल्या घरी दररोज आणि हळदी कुंकू जर आपण लावलं तर आपल्या जीवनातल्या ज्या इच्छा आपण व्यक्त करू त्याची पूर्तता होणार. आणि याचं उद्यापन हे कार्तिकी एकादशीला असतं. चार महिन्याचं जे व्रत आहे म्हणजे चातुर्मास आहे, जे तुम्ही कराल त्याचं तुम्हाला फलप्राप्ती पूर्ण होणार आहे. अक्षय कधीही न संपणारं फळ आपल्याला मिळतं. आपलं कुलदैवत, कुलदेवी याचं आपण नामस्मरण करायचं या दिवसामध्ये, तुमची सगळी संकट दूर होणार, पितृत्वाचा त्रास सुद्धा कमी होणार, एवढी ताकद आहे या चार महिन्यामध्ये. काही लोक अशी आहेत की गणपती बाप्पाला फुलं अर्पण करतात दररोज. सगळ्यात सोपी सेवा, एक फुल फक्त प्रेमानं अर्पण करायचं गणपती बाप्पाला नामस्मरण करून, सगळी संकट दूर होणार. आणि विशेष म्हणजे या चातुर्मासामध्ये जेवढ्या एकादशी येतील, म्हणजे साधारणतः आपण पाहतो की महिन्याला दोन एकादशी येतात, सगळ्या एकादशीचा आपण उपवास करायचा आणि भगवंताचं नामस्मरण करायचं. जी तुम्ही इच्छा व्यक्त करताल त्या इच्छेची पूर्तता चार महिन्याच्या आत तुम्हाला होणार, देवउठणी एकादशीच्या दिवसापर्यंत. हे स्वतः भगवंताने सांगितले. सुंदर अशी कथा मी सांगितली एकादशीची, कारण एकादशी देवी म्हणजे सर्व देवी देवतांची ताकद एकत्र आली आणि एकादशी देवी उत्पत्ती झाली भगवान विष्णू देवांच्या शरीरातून, हृदयातून. आणि या देवीने तसं वरदान मागितले भगवान विष्णूकडे की देवा हे जे व्रत करील त्याच्या मनाच्या सगळ्या इच्छाची पूर्तता करावी तुम्ही आणि मोक्ष प्राप्तीचा मार्ग त्याला मोकळा होणार. तुमच्या जवळ घ्या, जो एकादशीचं व्रत करील त्याला तुमच्या पायाशी घ्या. आणि तथास्तु भगवान विष्णुदेवांनी त्यावेळी म्हटलं. सुंदर अशी कथा मी सांगितली. म्हणून ह्या चार महिन्याचा जी दिवस आहेत फार महत्वाचे आहेत व्रत वैकल्यासाठी. आणि ज्यावेळेला भगवंत उठतात चार महिन्यानंतर त्याला आपण काय म्हणतो, देव उठणी एकादशी म्हणजे कार्तिक एकादशी. आणि चार महिन्यात केलेला हा संकल्प आहे, या संकल्पाची पूर्तता करण्याचं काम भगवान विष्णुदेव करतात. कारण त्यांनी वरदान दिले एकादशीला तसं, जो कोणी माझी सेवा करेल या काळामध्ये त्याची सगळ्या इच्छा मी पूर्ण करणार आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग त्याला देणार, एवढं सुद्धा सांगितले बघा. त्यासाठी या चार महिन्यामध्ये नक्की आपण सेवा करा, करता येईल तेवढी करा. आणि विशेष म्हणजे गरीबाला दान द्यायचं, कोणाला वाईट कधी बोलायचं नाही. एखाद्या मंदिरात तुम्ही जाताय त्याचा संकल्प करा की मग या मंदिरात मी जाईल, दररोज दहा रुपये मी त्या ठिकाणी त्या मंदिरासाठी दान देईल, हा सुद्धा संकल्प आहे. तुमच्या मनामध्ये एक इच्छा व्यक्त करायची की मी चार महिने हे कार्य करणार आणि चार महिन्यांनी हे माझं कार्य पूर्ण होणार, हा संकल्प करायचा आहे. आणि आपण आषाढी एकादशीपासून पाहतो की सगळे सण चालू होतात बघा. पहिला सण आपला आषाढी एकादशीचा, पंढरपूरच्या पांडुरंगाची यात्रा पहिला. याच्यानंतर गुरुपौर्णिमा येते, नंतर श्रावण सोमवार चालू होतात भगवान शिवशंकराची, नंतर नागपंचमी येते, रक्षाबंधन येते, कृष्ण जन्म येतोय गोपाळकाला, हरतालक्या, गणेश चतुर्थी, गौरीपूजन येते, अनंत चतुर्थी, गणपती बाप्पाचा हा सगळा उत्सव येतोय. आणि याच्यानंतर पितृपक्ष, नंतर नवरात्र, आणि नंतर दसरा, कोजागिरी, धनत्रयोदशी, नरक चतुर्थी, लक्ष्मीपूजन, बलिप्रतिपदा, भाऊबीज आणि याच्यानंतर कार्तिकी म्हणजेच देव उठणी एकादशी, म्हणजेच हा चातुर्मासाचा काळ संपतो. तो दिवस येतोय दोन नोव्हेंबर, रविवार येतोय दोन हजार पंचवीस. मित्रांनो, हा चार महिन्याचा जो काळ आहे ते आपल्याला जीवनासाठी अतिशय महत्त्वाचा आहे. भगवंताची सेवा करण्याचा आणि त्या सेवेचे फलप्राप्ती या चार महिन्यात होते आपल्याला. म्हणून चातुर्मासाचा काळ अतिशय महत्त्वाचा आहे. भगवंताचं नामस्मरण करा आणि जीवनाची आपली सगळी इच्छा पूर्ण करून घ्या. ही जर माहिती आवडली तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. जय हिंद, जय महाराष्ट्र.